हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे हरतालिका आणि साफसफाई चालू होती. भांडे वगैरे घासणं तर झालेलं आहे, 2 दिवसापासून क्लिनिंग चालू आहे आणि आज फक्त फरशी पुसायची होती आणि झाडून काढायचं, हे डेलीचं रुटीन आहे. आणि ह्याची बघा, ह्याची मध्येच लुडबुड चालू असते. मी माझ्या इथपर्यंतच्या आयुष्यामध्ये कुणाचाच एवढा मार खाल्लेला नसेल एवढा मार मी ह्या मुलाचा खाते. आणि तुम्ही दिवसभरातून हा मला किमान 4-5 वेळेस तरी मारत असेल. तर आज आहे हरतालिका आणि माझी घराची क्लिनिंग चालू होती. तर याची मध्येच लुडबुड चालू असते, काहीतरी आपलं कुठाने करत असतो तो. तर चला मग आता मी घराची क्लिनिंग करून घेते. आणि म्हणजे माझ्याकडे शूट वगैरे करायला कोणी नाही आहे, कॅमेरा पकडायला कोणी नाही, तर त्याच्यामुळे मी खिडकीत कॅमेरा ठेवलेला आहे, मोबाईल खिडकीमध्ये ठेवलेला आहे. आणि इकडे चालू आहे माझी साफसफाई. माझ्याकडे ट्रायपॉड पण नाही आहे आणि कुणी घरामध्ये एक्स्ट्रा माणूस पण नाही आहे, तर त्यामुळे खिडकीत मोबाईल ठेवूनच मला शूट करावं लागतं आहे. तर चला मग आता मी क्लिनिंग करून घेते आणि मला अजून फरशी पण पुसायची आहे, तर फरशी पुसून घेते. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय की आदू खूप जास्त मशीन म्हणजे चालवतो तो, खटपट चालू असते त्याची, तर त्यामुळे मशीनमध्ये बोट नाही जावं म्हणून मी एक कॅरीबॅग अशी लावून देत असते मशीनला, जेव्हा मला काम नसतं तेव्हा. आणि आता माझं आवरून झालेलं आहे, आता फक्त फरशी पुसायची आहे आणि मग पूजा करायची आहे. तर चला मग मी फटाफट फरशी पुसून घेते. आणि मग याला आता मी कॉटवरती बसून दिलेला आहे, तर काय माहिती आता हा वरती बसतो का किती वेळा खाली उतरेल, हा त्याचं त्याला माहिती. तर चला मी फरशी पुसून घेते आणि लगेच पूजा करायची आहे मग मला. आणि हो, TV शेजारी तुम्ही बघत असाल की आदूचा आत्ताच 2-3 दिवसापूर्वी छान असा फोटो लावलेला आहे फ्रेम, तर तो कसा वाटत आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. क्लिनिंग तर आपण रोजच करत असतो घराची, पण असं काही स्पेशल असलं, उपवास असला किंवा मग हप्त्यातून एकदा म्हणजे गुरुवार असला किंवा मग असं गणपती बाप्पा वगैरे येणार असले तर तेव्हा एक उत्साह वेगळाच असतो आणि म्हणजे भारी वाटतं क्लिनिंग करायला. आणि मनापासून आपण एखाद्या वेळेस असं दिवसभरात तरी कंटाळा करत असेल, पण असं काही पूजा वगैरे असली किंवा काही सणवार असला तर तेव्हा आपण आवडीने घराची साफसफाई करत असतो. करून घेतली तर बघताय तुम्ही, ते मी पूजेची पूर्वतयारी चालू आहे माझी, तर इथे मी करून घेतली आहे. आणि माझ्या अगोदर हा जाऊन बसला आहे ते पूजा करायला, तर तो आता मध्ये मध्ये त्याचं चालू असणारच आहे त्याचं, तो मला सोडत नाही. मी कुठं पण जे काम करत असले तिथं पण तो हजर असतोच, माझ्या अगोदर तो हजर असतो तिथे. छान अशी शिवलिंग तयार करून घेतलेला आहे रेतीपासून आणि म्हणजे महादेवाची स्थापना करून घेतलेली आहे.
छान अशी पूजा झाली आणि मस्त मांडून घेतलेलं आहे. सिंपल मांडलेले आहे ताटामध्ये, कारण की आपण त्याच्यावरती पंचामृत वगैरे टाकतो तर त्यामुळे ते सगळं खाली खराब होतं. त्याच्यामुळे मग ताटामध्ये मी शिवलिंग स्थापित केलेलं आहे. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तर भेटूया छान अशा पुढच्या व्हिडिओमध्ये.